श्री स्वामी समर्थ. आराध्या परी, परी आराध्या, ए परी, आवाज कमी कर. ऐकलं का? श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार, शुभ गुरुवार.
मोतीराम भाऊ हाय.
हाय
मोतीराम.
हाय दादा, हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
हॅलो. हाँ, बोलो ना. गे नंबर टेन में इको साइड में. इको, हाँ, इको साइड में. हाँ, गे गे नंबर टेन इको साइड में देखिए.
कमेंट्स चांगल्या करा.
और सिग्नल एक एक रेंज में किया है, उधर उधर नहीं किया, एक लाइन में किया है.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy आहे, नक्की जाऊन बघा.
नहीं, गे टेन में इको साइड में देखिए.
झिरो नाईन सतराशे नाईन सतराशे नाईन नऊ.
हाँ, परत चालू करून झालं चालू झालं ना?
आता दिसत? हा, झालं, एक मिनिट.
ओमकार भाऊ हाय.
हा, एक मिनिट, ते वरचे कॉमेंट चेक करते.
तान्या.
झाले का डिलीट ते?
हां.
हां, ते झाले ना वरचे डिलीट झाले.
तान
हाय ओमकार बाबा, हाय.
तान्या तान्या जय शिवराय ताई.
तानिया, जय शिवराय. हा, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट छान छान करा, चांगल्या करा. इथे फिरते आला तर हा.
दिसतंय का माझ्या ह्याच्यात? माझ्या ह्याच्यात दिसतंय.
दिसतंय का? मग इकडं फिरत होतो. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेंट्स छान छान करा, चांगल्या कॉमेंट्स करा.
आटपलं का तुम्ही? आटपलं.
नाही, जेवण झालं का? जेवण झालंय, जेवण झालंय. तुमचं झालं का? तुमचं झालं का? आज गुरुवार खिचडी बनवली होती, साबुदाण्याची खिचडी बनवली होती, उपवास होता. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मिलिंद भाऊ, किती मुलं आहेत?
दोन मुली आहे. मिलिंद भाऊ, दोन मुली आहे. हो, आज खिचडी बनवली होती. सर्वांचे धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी आता सध्या कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. सध्या कर्नाटकहून बोलत आहे. तसे आमचे गाव जुन्नर आहे, पुणा जिल्हे, सॉरी, जिल्हा पुणे, तालुका जुन्नर इथून आहोत आम्ही. मिस्टर इकडे जॉबसाठी आहे, कर्नाटकला जॉबला आहे, त्यासाठी आम्ही कर्नाटकहून मी बोलत आहे तुमच्याशी. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा, कॉमेंट चांगल्या करत राहा. झाले का सर्वांचे जेवण? जेवण झाले का सर्वांचे? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
सर्वांचे धन्यवाद. लाईव्हला आल्या आल्या- आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. हॅलो, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा कॉमेंट्समध्ये. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा. आवडल्यास लाईक शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्वांचे धन्यवाद. ashwini somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ दुपार.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आराध्या इकडे रे, आराध्या, आराध्या इकडे. उसको भी करो आवाज तो.
अरे दिया आई अरे.
किधर गया, किधर है? नमस्कार सर, इकडे. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा कसे वाटतात. खाली बॉबी नाही बघ बघा, दिसते का तुला? शेअर खाली बघ बरं,
हाय.
दे बरं. Thank you. सर्वांचे धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. आणि ashwini somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा कॉमेंट्समध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कमेंट्स येते नाही का
हा काय नाही तिकडे आता का
कमेंट्स येते नाही का? हा.
तुम्ही पाठवलं का हे? बंद करू का? हम्म
हम्म.
करू का बंद?
किती मिनिटं झाले?
झाले बारा बारा.
हम्म?
बाय सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. ashwini somoshi चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे.
येत आहे का आता?
वाढत चाललं, नको करू बंद.
हम्म?
बंद नको करू. केली बंद.
नाही नाही, मला वाटलं कॉमेंट्स आले काय, माझ्या नव्हतं दिसले. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ खाली सुद्धा कॉमेंट्स करा, व्हिडिओ कसे वाटतात. चला तर मग भेटूया पुढच्या लाईव्हला. नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
भेटूया एक मिनिटाने पुढच्या लाईव्हला.
हा.
भेटूया एक मिनिटाने पुढच्या.
<laughs>